आजकाल ऑलमोस्ट सर्वांना Stress आहे, परंतु Stress हा फक्त आपल्या मनावरच नाही तर आपल्या शरीरावर देखील खूप खोल असे परिणाम करत असतो. केस गळणं किंवा Sugar वाढणं किंवा झोप न लागणं अथवा वजन वाढणं हे सगळंच स्ट्रेसशी संदर्भात असू शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व अगदी सिंपल भाषेत बघणार आहोत. Stress आला की आपल्या शरीरात कॉर्टिसॉल नावाचा हार्मोन सिक्रेट होतो आणि हा हार्मोन आपल्याला इमर्जन्सीसाठी तयार करतो. परंतु Stress जर रोजचाच झाला तर शरीर सतत सर्व्हायव्हल मोडमध्ये जातं आणि रिपेअर आणि रिकव्हरी मागे पडतं. आज Stress आला तर पुढील दोन ते तीन महिन्यात Hairfall वाढलेला दिसतो. याला टेलोजन इफ्लुवियम असे म्हणतात. म्हणूनच Hairfall अचानक दिसतो, परंतु कारण जुने असते, मागील महिन्यातील असते. स्ट्रेसमुळे ऑक्सिडेटिव्ह Stress वाढतो आणि याचा परिणाम काय होतो की आपल्या केसांना जे रंग बनवणाऱ्या मेलॅनोसाइट सेल्स असतात त्याच्यावर देखील त्याचा परिणाम होतो, त्या डिस्टर्ब होतात. म्हणून यंग एजमध्ये पांढरे केस हे लवकर दिसू लागतात. कॉर्टिसॉल हार्मोन इन्शुलिनचा इफेक्ट कमी करतो, परिणामी आपली फास्टिंग Sugar देखील वाढू लागते आणि सोबतच Prediabetes देखील वाढीकडे वाटचाल करतो. कधीकधी आपला डाएट कंट्रोल असून देखील आपली Sugar कंट्रोलमध्ये राहत नाही, तर अनेकदा यामागचं कारण हे आपण पूर्वी घेतलेला Stress असू शकतं. स्ट्रेसमुळे होतं काय, झोप कमी होते आणि जर झोप कमी झाली तर आपला कॉर्टिसॉल आणखी वाढू लागतो. ही विशेष सायकल तयार होते आणि याच कॉर्टिसॉलमुळे आपल्या पोटावरती चरबी वाढते आणि तसेच वजन कमी करताना Hairfall देखील जास्त प्रमाणात दिसून येतो. Stress तर पूर्णपणे आपण टाळू शकत नाही, पण आपण त्याचा आपल्या शरीरावर होणारा परिणाम बाकी कमी करू शकतो. रोज साधारणतः सहा ते साडेसहा तासापर्यंत झोप घेणं तथा साधारणतः रोज दहा ते पंधरा मिनिटं डीप ब्रिथिंग करणं आणि प्रॉपरली बॅलन्स असा डाएट घेणं, तसेच त्यासोबत कन्सिस्टन्सी ठेवणं, म्हणजे लगेच रिझल्ट येतील अशी अपेक्षा न ठेवणं. कन्सिस्टन्सी असेल तर आपल्याला रिझल्ट नक्की दिसतात, परंतु आपण आता सुरू केल्या केल्या आपल्याला लगेच रिझल्ट दिसतील अशी अपेक्षा न ठेवणं. हे स्मॉल असे स्टेप्स खूप मोठा फरक करतात. अशा प्रकारे Stress management ही जीवनातील एक खूप महत्त्वाची अशी गोष्ट आहे. जर आपण प्रॉपरली आणि व्यवस्थित पद्धतीने Stress manage केला तर पुढे चालून त्याच्यापासून होणाऱ्या दुष्परिणामापासून आपण स्वतःला वाचवू शकतो. स्ट्रेसचे दुष्परिणाम हे आपल्या संपूर्ण शरीरावरच आणि मनावर देखील परिणाम करत असतात. त्याच्यापासून वाचण्यासाठी आपण योग्य पद्धतीने जीवनशैलीमध्ये बदल केले पाहिजेत.
हा व्हिडिओ एज्युकेशनसाठी आहे. जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे देखील अशा विषयांवर अनेक व्हिडिओ येत राहतील.